नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
पाचशे रुपयांसाठी डोकं आपटलं. चोरीचा आरोप करत एकाला दोघांनी मारहाण केली. त्याच्याकडे पाचशे रुपयांची मागणी करताना केसाला धरून डोके जमिनीवर आपटलं. शिवाय छाती, पोटावर लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. बहुधा अंतर्गत रक्तस्राव होऊन त्याचा दुसऱ्या दिवशी मृत्यू झाला. येळ्ळूर येथे घडलेल्या या घटनेनंतर दोघांवर वडगाव पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केलाय. त्यांना ताब्यात घेतलंय. रात्री उशिरापर्यंत एफ आय आर प्रक्रिया सुरू होती. हुसेन गौस साब ताशीवाले, वय अडतीस, राहणार प्रताप गल्ली, येळ्ळूर असं मृताचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी मनोज चांगाप्पा इंगळे, वय एकोणचाळीस व मिथुन महादेव कुगजी, वय अडतीस, दोघे राहणार येळ्ळूर यांना ताब्यात घेतलंय. याबाबत माहिती अशी की हुसेन याच्यावर ते दोघे चोरीचा आरोप करत होते. यातून शनिवारी दुपारी त्याला रस्त्यात अडवत मनोज व मिथुन या दोघांनी मारहाण केली. तू चोरी केली आहेस, त्यामुळे आता आम्हाला पाचशे रुपये दे असं म्हणत त्याच्या पोटावर लाथाबुक्क्यांनी मारहाण मारताना केस धरून डोके जमिनीवर आपटल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. यानंतर काही तासांनी त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वडगाव पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. कायदा व सुव्यवस्था विभागाचे डीसीपी एन व्ही बर्मणी यांनी सायंकाळी मृतांच्या कुटुंबियांची भेट घेतली. या प्रकरणात दोघे संशयित असून त्यांना ताब्यात घेतलंय. याचा मृत्यू मारहाणीमुळे झाल्याने या दोघांवर खुनाचा गुन्हा दाखल होणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. रात्री उशिरापर्यंत एफ I आरची प्रक्रिया सुरू होती. हुसेनला शनिवारी दुपारी मारहाण झाली. त्यानंतर तो उठून घरी गेला. रात्री जेवण करून झोपी गेला. परंतु सकाळी जेव्हा त्याची आई त्याला उठवण्यास गेली तेव्हा त्याचा मृत्यू झाल्याचं आढळून आलं. यानंतर याची माहिती वडगाव पोलिसांनी दिली. मारहाणीवेळी त्याला काही जाणवलं नाही, परंतु अंतर्गत रक्तस्राव होऊन नंतर त्याचा मृत्यू झाल्याचा संशय पोलिसांना आहे.